नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत सुक्या तुरीची भाजी किंवा याला उसळ किंवा घुगऱ्यासुद्धा म्हणतात. तर एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा, अगदी चमचमीत आणि रसरशीत ही भाजी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तुरी असे भिजत घातले होते. हे तुरी मी रात्रभर भिजत घातलेले आहे. तुम्ही याला सहा तास गरम पाण्यात भिजत घातलं तरीही चालेल. तर आता हे तुरी जे आहेत चांगले असे भिजलेले आहेत, तर इथे बघू शकता. तर सर्वात आधी आपण याला उकळून घेणार आहे, म्हणजे याला कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर आपण या ज्या तुरी आहेत त्या कुकरमध्ये टाकून घेऊयात. तर मी इथे छोटा साईजचा कुकर घेतला आहे, याच्यामध्ये ह्या भिजलेल्या तुरी टाकून घ्यायच्या आहेत. यासोबतच एक ग्लास पाणी टाकायचं आहे किंवा तुरी जितक्या डुबेल तितकं याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. सोबतच याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तुरीची जे चव आहे आतपर्यंत मस्तच लागते. आता कुकरचं झाकण लावून याला आपण पाच शिट्ट्या होऊ देऊयात. तर मी याला गॅसवर ठेवून घेते आणि जोपर्यंत हा कुकर होतोय तोपर्यंत आपण भाजीसाठी वाटण तयार करून घेऊयात. तर यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. सोबतच अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तुम्ही काप देखील घेऊ शकता. यासोबतच दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि कोथिंबीर टाकून याचा आपण वाटण तयार करून घेऊयात. तर हे जे वाटण आहे मी कच्चंच तयार करून घेतलं आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याला भाजून देखील घेऊ शकता. तर बघू शकता वाटण आपलं तयार झालेलं आहे. दुसरीकडे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घेऊयात. तेल छान गरम झालं, आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे छान तडतडले, याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकून घेऊयात. एक तेजपान टाकून घेतलेलं आहे. सोबतच अर्धा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. तर हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. यासोबतच थोडेसे याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान लागतो, तर याच्यामध्ये नक्कीच ट्राय करा. तर इथे बघू शकता कांदा आपला हलकासा गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे सगळं वाटण याच्यामध्ये टाकून घेऊयात.
तर आपण हे जे वाटण तयार करून घेतलं त्याच्यामध्ये सगळं कच्चंच आपण वापरलेलं आहे, त्यामुळे आता हे जे पेस्ट आहे किंवा हा जो मसाला आहे तो आपल्याला चांगला असा तेलात परतून घ्यायचा आहे. तर याला चार ते पाच मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण ड्राय होईपर्यंत परतून घेऊयात. मसाला जितका चांगला परतला जाईल तितकंच भाजीला चव खूप छान लागते. तर इथे बघू शकता चांगलं असं परतून घेऊयात. तर मी इथे पाच सहा मिनटं मसाला चांगला परतून घेतलेला आहे. तर तुम्ही आता याचा रंग देखील बघू शकता आणि अगदी ड्राय झालेला आहे. याच पद्धतीने मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे मसाला चांगला असा परतून झालेला आहे. यामध्ये एक मोठा साईजचा टोमॅटो या पद्धतीने कट करून टाकायचा आहे. तुम्ही इथे टोमॅटोची प्युरीसुद्धा वापरू शकता. तर आता याच्यामध्ये काही सुके मसाले देखील आपण टाकून घेऊयात. तर एक चमचा लाल तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद, सोबतच अर्धा चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर मीठ लक्षात ठेवायचं आहे, आपण आधीसुद्धा टाकलेलं आहे. तर तुरी शिजवतानासुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ याच्यामध्ये मी टाकून घेतलं आहे, त्यामुळे टमाटर चांगले असे सॉफ्ट होतील. तर इथे बघू शकता सगळे सुके मसाले दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी फिरवून मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. परत याला परतून घेऊयात. तर हा जो मसाला आहे तो देखील थोडा ड्राय होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मसाला चांगला ड्राय होऊ देऊयात. तर तीन ते चार मिनटं मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मसाला बघा अगदी कढईला सोडत आहे, म्हणजे अजिबात चिकटत नाही आहे, म्हणजे मसाला आपला चांगला असा भाजून झालेला आहे. तर दुसरीकडे आपण ज्या तुरी शिजवून घेतल्या होत्या त्यासुद्धा चेक करून घेऊयात. तर इथे बघा तुरीसुद्धा आपल्या चांगल्या अशा नरम झालेल्या आहे. तर ह्या सगळ्या तुरी आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर यामध्ये जे पाणी होतं त्यासोबतच टाकून घ्यायचे आहे. तर याला एकदा मिक्स करून घेऊयात.
जर तुम्हाला सुकी तुरीची उसळ बनवायची असेल तर पाणी एवढंच टाकलं तरीही चालेल, कारण थोड्या वेळाने हे सुद्धा घट्ट होतं. पण मी इथे थोडीशी ग्रेव्ही बनवणार आहे, त्यासाठी अर्धा ग्लास पाणी मी परत टाकून घेतलेलं आहे. परत याला मिक्स करून घेऊयात. आता याला झाकून ठेवून तीन ते चार मिनटं उकळू देऊयात. तर इथे तीन ते चार मिनटं झालेली आहेत. तर आता बघून घेऊयात. तर इथे बघू शकता भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. अगदी चमचमीत आणि रसरशीत ही भाजी तयार होते आणि खायला देखील मस्तच लागते. तुम्ही ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर देखील ही भाजी खाऊ शकता. तर इथे गॅसचा फ्लेम मी इथे बंद केलेला आहे. वरून थोडीशी कसुरी मेथी टाकून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. यासोबतच पाव चमचा आमचूर पावडर मी इथे टाकून घेते आहे. तुम्ही हे पावडर आधी मसाले टाकता तेव्हासुद्धा टाकू शकता. तर परत याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आमचूर पावडर टाकल्याने याची चव खूप छान लागते. तर आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी गरम गरम खायची असेल तर इतकंच पाणी ठेवायचं आहे. पण जर तुम्हाला लेट खायचं असेल तर यात थोडंसं पाणी अजून वाढवावं लागेल, कारण थोड्या वेळानंतर ही भाजी अजून घट्ट होते. तर बघू शकता एका प्लेटमध्ये मी इथे सर्व करून घेतलेली आहे. तर मस्त गरमागरम भाकरीबरोबर याच्यावर ताव मारून घ्यायचा आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye.